नमस्कार मित्रांनो, Surya News twenty four मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
बाऱ्हाळी देगलूर रोडवर असलेल्या जामढव नदीवरील पुलाला पडले मोठे भगदाड. देगलूर बाऱ्हाळी जाणारा रस्त्यावर जामढव नदीवरील पूल रहदारीसाठी चालू करून दोन महिने पूर्ण झाले नसून निकृष्ट दर्जाच्या कामामुळे पडले भले मोठे भगदाड. बाऱ्हाळी हे बाजारपेठ असल्यामुळे या रस्त्यावर मोठे दळणवळण होत असते. दुचाकी, ऑटो, अवजड वाहने ये जा करत असतात व या कामाची सखोल चौकशी करून बांधकाम विभागातील अधिकारी व कंत्राटदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी वाहन चालक व जनता करीत आहेत. गाड्यांचे टायर अटकून अपघात होण्याची शक्यता आहे. काही जीवितहानी झाल्यास बांधकाम विभागातील अधिकारी व कंत्राटदार जबाबदार राहतील, असे जनतेतून म्हणले जात आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News twenty four मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.